संजय राऊत यांनी एक ट्विट केलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे, कंटेनरमधून पैसे येतात, गुजरातवरून येणाऱ्या कंटेनरची तपासणी.
बघा, संजय राऊत हा भरकटलेला पोपट आहे. संजय राऊत आज काय बोलेल, उद्या काय बोलेल, सकाळी काय बोलेल, रात्री काय बोलेल, कधी कधी रात्रीचं घेतलेलं सकाळी उतरतं की नाही मला प्रश्न आहे. त्यामुळे असे कंटेनर मधून वगैरे पैसे कुठूनही कोणाचे येत नाहीत. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या देखील गाड्या तपासल्या जातात. काल मी सायन कोळीवाडा विधानसभा क्षेत्रात प्रचार करत असताना माझी गाडी देखील आणि माझ्याबरोबर असलेली पोलिसांची गाडी देखील तपासली गेली. त्यामुळे निवडणूक आयोग ही एक सक्षम यंत्रणा आहे आणि निवडणूक आयोगाच्या माध्यमातून निवडणूक आयोगाला दिलेलं काम असतं. निवडणूक काळामध्ये हे सर्वश्रेष्ठ यंत्रणा म्हणून काम करतं आणि ते त्यांचं काम करत असताना कोणाच्या पोटात दुखत असेल, माझी गाडी का चेक केली, माझं विमान का चेक केलं, तर हा फक्त बाऊ आणायचा प्रयत्न आहे. या बाबतीत आमचे नेते अमितभाई शहाच्या देखील बॅगा चेक केल्या गेल्या, देवेंद्र फडणवीसांच्या देखील केल्या गेल्या, नितीन गडकरींच्या केल्या गेल्या, एकनाथरावजी शिंदेच्या केल्या गेल्या, पंकजा मुंडेंच्या केल्या गेल्या आणि माझी देखील काल स्वतःची चेक केली गेली. त्यामुळे त्याचं चित्रीकरण करणं, लोकांना सांगणं हे संजय राऊतांनी आणि उद्धव ठाकरेंनी हे धंदे बंद करावे आणि जे सत्य आहे त्याला माहिती असेल तर कंटेनर कुठून येत आहेत तर त्या गाडीचा कंटेनरचा नंबर त्यांनी इलेक्शन कमिशनला द्यावा, इन्कम टॅक्सला द्यावा, म्हणजे ते त्यांची कारवाई करतील.
आता तुम्ही अनिल कौशिक आणि राजू शिंदे यांना इन्क्लूड केलेलं आहे पक्षामध्ये, हे पक्षातून जाणार नाही त्याची काय गॅरंटी मिळेल?
मला वाटतं की राजू शिंदे आणि अनिल कौशिक यांनी पक्षात आले त्याचं मी स्वागत करतो आणि शतप्रतिशत तुम्हाला सांगतो की या राज्याचा, देशाचा विकास
हो लाड साहेब, इथून जे तिकडे गेले त्यांना विचारा ना, ते कुठे.
नाही, ते काय आहे, काही ठिकाणी. नवी मुंबईतील पत्रकार मित्रांना माझा नमस्कार. व्यासपीठावर उपस्थित 151 बेलापूर विधानसभेच्या आमच्या उमेदवार आमदार मंदाताई म्हात्रे, व्यासपीठावर उपस्थित जिल्हाध्यक्ष घरत साहेब, कौशिक साहेब, राजू म्हात्रे, सतीशजी, संदीपजी. खरं तर आजची पत्रकार परिषद अतिशय महत्त्वाची एवढ्यासाठी आहे की येणाऱ्या 20 तारखेच्या निवडणुकीसाठी 18 तारखेला संध्याकाळी प्रचाराची सांगता होणार आहे आणि 18 तारखेला सकाळी 10 वाजता रामलीला मैदान, नेरूळ सेक्टर 6 या ठिकाणी देशाचे गृहमंत्री व भारतीय जनता पार्टीचे नेते, एक धडधडणारी तोफ ज्यांना देशामध्ये मानलं जातं, ते सन्माननीय अमितभाई शहा मंदाताईंसाठी बेलापूर विधानसभेसाठी एक सभा घेणार आहेत. ती सकाळी 10 वाजता आहे. प्रचंड संख्येने बेलापूर विधानसभेतली लोक माननीय अमितभाई शहा काय बोलतात आणि काय काय सांगणार आहे ते ऐकण्यासाठी येतील. माझी पत्रकार मित्रांना सर्व आपल्या माध्यमातून नवी मुंबईतील बेलापूरमधील सर्व जनतेला मंदाताईंच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने विनंती आहे की या सभेला सर्वांनी उपस्थित राहायचं आहे आणि हजारोच्या संख्येने माननीय अमितभाई शहा ज्यांनी 370 कलम काढण्यामध्ये मोठा सहभाग होता, काश्मीरच्या मुद्द्यावरती ज्यांचा मोठा सहभाग होता, एक देशाचे पुन्हा एक लोहपुरुष म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, त्यांच्या पत्रकार परिषदेला सर्वांनी उपस्थित राहावं ही सर्वांना नम्र विनंती. आणि काय होतं, काही काय बोलायचं
काय नाही, काय तुम्हाला काय विचारायचं?
तुम्हाला, काय विचारायचं का?
बाकी कोण बोलणार नाही का?